पिंपरी चिंचवड महापालिकेच्या jakat vibhag आस सप्टेंबर महिन्यात सत्त्याण्णव कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले. ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत सप्टेंबरमध्ये jakat उत्पन्नात दोन कोटी रुपयांनी वाढ झाली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेला सप्टेंबर महिन्यात शहरातील jakat नाक्यांवरून पंचावन्न कोटी नव्वद लाखांचे उत्पन्न मिळाले. ऑगस्ट महिन्यात jakat नाक्यावरून पंचावन्न कोटी सत्तावन्न लाखांचे उत्पन्न मिळाले होते. कंपनीच्या jakat खात्यावरून सप्टेंबर महिन्यात चाळीस कोटी पंचावन्न लाख तर ऑगस्ट महिन्यात एकोणचाळीस कोटी अठ्याहत्तर लाखांचे उत्पन्न मिळाले. भरारी पथकाने केलेल्या कामगिरीत सप्टेंबर महिन्यात शेहेचाळीस लाख नव्वद हजार रुपयांचे उत्पन्न मिळाले, तर ऑगस्ट महिन्यात बासष्ट लाख दहा हजार रुपयांचे उत्पन्न मिळाले होते. ऑगस्टमध्ये पालिकेला जकातीमधून पंच्याण्णव कोटी अडोतीस लाखांचे उत्पन्न मिळाले होते. सप्टेंबर महिन्यात या उत्पन्नात दोन कोटींची वाढ होऊन शहाण्णव कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले आहे.